नमस्कार, मी धनश्री, Dhanashri kitchenमध्ये तुमच्या सर्वांचं खूप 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 स्वागत आहे. आज आपण आहे ना बटर चिकन बनवणार आहोत. तर त्यासाठी इथे मी अर्धा किलो चिकन घेतलेलं आहे. बोनलेस असं नाही आहे, मिक्स आहे, हाडं हाडंवाला पण आहे ह्याच्यामध्ये. तर आपण मॅरिनेशन चालू करूया. मीठ टाकून घ्यायचं थोडं. तसंच मीठ टाकलं ना की काळी मिरी पावडर आहे ही टाकून घेणार आहे. इथे भाजलेली कसुरी मेथी आहे, एकदम बारीक करून ठेवायची ती. आणि इथे काश्मीरी लाल पावडर आहे, मी हे एक चमचा टाकली आहे. थोडी जिरा पावडर आहे, एक अर्धा चमचा टाकली आहे. इथे लिंबू आहे, हा लिंबू पिळून घेणार आहे मी. तर त्याचबरोबर इथे ना दही टाकून घ्यायचं आहे. मी दोन चमचे दही टाकले. दही शक्यतो घट्ट असेल ना तेच घ्यायचं. हे सगळं आहे ना छान मिक्स करून घ्यायचं. चिकनला ना सगळा मसाला छान चोळून घ्यायचा आहे आणि आपण हे असंच एक पाऊण तास एक तास तरी हे ठेवून घ्यायचंय, म्हणजे हे सगळे मसाले ह्याच्यामध्ये ॲब्झॉर्ब होतात चिकनमध्ये आणि चिकनला चांगला फ्लेवर येतो. इथे आपलं चिकन मॅरिनेशन होत आहे ना तोपर्यंत आपण इथे ना ग्रेव्ही बनवून घेऊया. इथे मी ना तीन मोठे कांदे एकदम बारीक चॉप करून घेतलेले आहेत. तर इथे दोन मोठे टोमॅटो आहेत, कोथिंबीरची देठा आहेत, दोन हिरव्या मिरच्या आहेत, लसूण आहे आणि आलं आहे. तर आपण हे सगळं आधी गरम करून घेऊया. त्याचबरोबर इथे मी गरम पाण्यामध्ये, आता हे गार झालं म्हणजे एक जवळजवळ पंधरा ते वीस मिनिटं झालेत. काश्मीरी लाल मिरची आहे आणि थोडे मी इथे काजू घेतलेले आहेत, दहा बारा काजू आहेत आणि तीन ते चार काश्मीरी लाल मिरच्या आहेत. या ना गरम पाण्यामध्ये ठेवल्या ना की छान अशा सॉफ्ट होतात. त्याच्यात ना थोडंसं तेल टाकायचं आहे. आपण हे सगळं गरम करून घेणार आहोत. तेल टाकलंय आणि थोडं बटर आहे. ते बटर मेल्ट झालं ना की हिरव्या मिरच्या आणि कोथिंबीरची देठ आहेत ही हे सर्वच टाकून घेऊया आपण. इथे मी ह्याच्यातलं पाणी काढून घेते. हे चांगलं आहे ना गरम करून घ्यायचं. इथे थोडा लसणाचा कलर चेंज झाला ना की आपण टोमॅटो टाकूया. इथे लसूण आहे ना थोडासा गोल्डन झालाय, तर इथे मिरच्या आणि काजू आपण हे टाकून घेऊया. इथे लसूण आणि मिरच्या छान भाजल्या आहेत. आता आपण हे टोमॅटो पण भाजून घेऊया. त्यांना दहा बारा मिनिटं झाले, मी छान हे गरम करून घेतले. टोमॅटो पण छान मऊ झाले त्याचे. इथे गॅस बंद करायचा आहे आणि हे मिश्रण आहे ना थंड करून घ्यायचं आहे आणि मग मिक्सरला आपण बारीक करून घेऊया. इथे चिकन मॅरिनेशन करून आहे ना मला जास्त वेळ नाही लागला, कारण मुलाची पण क्लासवरून यायची वेळ झालेली आहे, तर मला घाई आहे. मी तरी इथे अर्धा ते पाऊण तास झालं हे चिकन ठेवलेलं होतं.
आपल्याला चिकनचं थोडी ग्रेव्ही करण्यासाठी गरम पाणी लागणार आहे, म्हणून मी इथे गरम पाणी करायला ठेवलं आहे. सर्वात आधी आपण हे चिकन आहे ना थोडंसं फ्राय करून घेणार आहोत. इथे थोडं तेल आणि थोडं बटर टाकलंय. हे पीस आहेत ना असे ठेवून घ्यायचे. दहा ते बारा मिनिटांना छान हे गरम करून घ्यायचं. एक साईड झाली की दुसरी साईड पलटी करून घ्यायची. इथे पाच सात मिनिटं झाले आहेत एक साईड ठेवून. आता आपण साईड इथे चेंज करूया. पुन्हा इथे सुद्धा आपण सात ते आठ मिनिटं ठेवून घेणार आहोत. पण आहे ना सात ते आठ मिनिटं झालेले आहेत. इथे गॅस आहे ना बंद करून टाकायचा आहे. आणि आता आपण बटर चिकनला फोडणी देऊया. हे ग्रेव्ही पण करून घेतलेली आहे, बघू शकता तुम्ही, खूप छान अशी स्मूथ झाली आहे. इथे मी अर्धा पळी तेल टाकलंय आणि आपण इथे बटर पण टाकूया. इथे मी दोन चमचे बटर टाकलंय. बटर छान मेल्ट झालं ना की इथे जिरं टाकून घ्यायचं आहे. अगदी थोडं हिंग टाकतेय आणि कांदा टाकायचा आहे. इथे कांदा ना छान गोल्डन ब्राऊन करून घ्यायचा आहे. इथे कांदा ना आपला छान ब्राऊन झालेला आहे. थोडीशी हळद टाकायची आहे, एक चमचा धणा पावडर आहे आणि एक चमचा जिरा पावडर टाकायची आहे. इथे काश्मीरी लाल पावडर आहे, एकच चमचा टाकली आहे मी. आणि गरम मसाला आहे हा अर्धाच चमचा टाकायचा आहे. हे मसाले छान मिक्स केले ना, मसाले टाकताना ना गॅस नेहमी कमीच ठेवायचा आहे, नाहीतर इथे मसाले करपू शकतील. आणि आपण हे जे वाटण केलेलं आहे ना टोमॅटोचं ते टाकून घेऊया. हे चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. इथे आपण आहे ना मी मिक्सरच्या भांड्यात गरम पाणीच टाकलेलं थोडं, आपण हे टाकून घेऊया. आणि बटर चिकन हे अगदी पातळ नसतं, त्यामुळे त्यानुसारच पाणी टाका. हा मसाला आहे ना चांगला भाजून घ्यायचा आहे. चवीनुसार मीठ टाकून घेऊया. आपण मगाशी पण चिकनमध्ये टाकलेलं आहे, त्यानुसारच मीठ टाकायचं आहे. आणि त्यात बटर पण टाकले आपण, त्यामुळे बटर पण थोडंसं खारट असतं, त्यामुळे मिठाचं प्रमाण थोडं कमीच टाका. चव घ्यायची आणि नंतर पुन्हा टाकलं तरी चालेल. त्याच्यावर थोडी कसुरी मेथी टाकायची आणि इथे कोथिंबीर टाकणार आहे मी.
ग्रेव्ही ना मी पाच ते सात मिनटं छान गरम करून घेतलेली आहे, भाजून घेतलेली आहे. आता आपण हे ना ह्याच्यात पाणी टाकूया, कारण इथे आपण चिकन आहे ना पूर्ण शिजवलेलं नाही आहे, मग या ग्रेव्हीमध्ये ते थोडं शिजेल. तर एक पन्नास टक्के आपण इथे शिजवून घेतलेलं आहे. आता आपण हे चिकनचे पीस टाकून घेऊया. चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे आणि इथे ना गॅस कमी करायचा आहे, ह्याच्यावर झाकण ठेवायचं आहे आणि हे दहा ते बारा मिनटं तरी हे शिजवून घ्यायचं आहे. थोडीशी कोथिंबीर होती ती मी टाकून घेतली. इथे नऊ दहा मिनटं झालेली आहेत. आपण हे जरा हलवून घेऊया. ते जर घट्ट वगैरे वाटत असेल तर थोडंसं गरम पाणी करून टाकलात तरी चालेल. आज मी इथे आज मी इथे ना नान वगैरे बनवलेले नाही आहेत, साधी आपली चपातीच बनवलेली आहे. हे झाकण ठेवून आहे ना पुन्हा एक तीन चार मिनटं शिजवून घेऊया. इथे चिकन शिजलंय की नाही हे बघून घ्यायचं आहे. सगळे मिळून इथे चौदा पंधरा मिनटं झालेली आहेत. मी चिकन पण बघितलं मगाशी, तर चांगलं शिजलंय, मस्त मऊ झालं. इथे गॅस बंद करून टाकूया. इथे गॅस बंद केल्यावर आहे ना इथे मी फ्रेश क्रीम नव्हती म्हणून मग मी दुधावरची साय काढते ना, तर तिलाच आपण असं फेटून आहे ना क्रीम बनवूया. आपण ही थोडी थोडी अशी टाकून घेऊया. क्रीम टाकल्यावर शक्यतो गॅस चालू नाही ठेवायचा. इथे आपलं ना बटर चिकन रेडी आहे. अगदी हॉटेलमध्ये मिळते तसं अगदी त्याची चव येते, तर नक्की ट्राय करा. आपण प्लेटिंग करूया. इथे आपलं ब बटर चिकन रेडी आहे, तर नक्की ट्राय करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. बाय.